दिनांक 16 मार्च 2024 रोजी भारत सरकारच्या निवडणूक आयोगाने आचारसंहिता जाहीर केली. त्यानंतर त्या संदर्भातली जी कार्यवाही करणं आवश्यक असतं ते पोलीस विभागाने सुरू केलेली आहे. त्याच्यामध्ये आजवर आम्ही एकूण 60 अवैध दारू धंद्यांविरुद्ध कारवाई केलेली आहे. त्यांच्याविरुद्ध प्रतिबंधक कारवाईसुद्धा करण्यात आलेली आहे. यामध्ये काही हातभट्टी विक्रेते आहेत, त्याचबरोबर काही हातभट्टी गाळणाऱ्या लोकांचासुद्धा समावेश आहे. त्याचबरोबर प्रतिबंधक कारवाईचा आपण जेव्हा विचार करतो तेव्हा जे हॅबिच्युअल ऑफेंडर असतात किंवा सराईत गुन्हेगार असतात अशा 5 इसमांविरुद्ध भारतीय दंड प्रक्रिया संहितेच्या कलम 110 अन्वये कारवाई केलेली आहे. तसेच ज्यांच्याविरुद्ध ह्यापूर्वीचा रेकॉर्ड आहे, गुन्हेगारी स्वरूपाचा रेकॉर्ड आहे, अशा इसमांविरुद्ध सार्वजनिक शांतता भंग करू नये म्हणून CrPCच्या कलम 107 अन्वये कारवाई केलेली आहे. त्यांच्याकडनं तशा प्रकारचे बंदपत्र स्थानिक दंडाधिकाऱ्यांकडून भरून घेण्यात आलेले आहेत. काही इसम संशयास्पदरित्या रात्री बेरात्री फिरत असताना त्यांच्याविरुद्ध सुद्धा प्रतिबंधक कारवाई केली. अशा लोकांची संख्या आहे 10 आणि ती कारवाई CrPCच्या कलम 109 अन्वये केलेली आहे. हे करत असताना नॉन बेलेबल वॉरंटची बजावणीसुद्धा हा एक महत्त्वाचा भाग असतो. त्यामुळे कोर्टाकडनं जाहीर झालेले नॉन बेलेबल वॉरंट जे आहेत त्याच्याही बजावणी करण्यासाठी सुद्धा एक मोहीम हाती घेतलेली आहे आणि ती कार्यवाही सातत्यानं चालू आहे. जिल्हाभर अशा प्रकारची मोहिमेला गती देण्यात आलेली आहे आणि येणारी लोकसभा निवडणूक 2024ची अतिशय शांततामय मार्गाने अतिशय चांगल्या प्रकारे पार पाडेल यासाठी जिल्हा पोलीस दल तयार आहे. मला अजून एक मुद्दा याच्यामध्ये जरूर आपल्या वतीनं सांगायचा आहे, तो म्हणजे समाज माध्यमांवरती होणारा अपप्रचार आणि त्याचा होणारा गैरवापर. रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाने एक वेगळ्या प्रकारचं पथक सोशल मीडिया मॉनिटरिंगसाठी ठेवलेलं आहे, ज्याच्यामध्ये अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत आणि 24/7 अशा प्रकारे सोशल मीडियावरती असणारे जे पोस्ट आहेत, अफवा आहेत किंवा कोणाचा अपप्रचार आहे किंवा एखादी बदनामीकारक मजकूर जर कोणी टाकत असेल त्याबद्दलचा अहवाल आम्ही दररोज घेत असतो, त्याबद्दलची माहिती आम्ही घेत असतो आणि त्या संदर्भातल्या तक्रारी प्राप्त झाल्यास त्याच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यासुद्धा तजवीज जिल्हा पोलीस दलाने ठेवलेली आहे. आणि मला आपल्या वतीनं सर्वांना आवाहन करायचं आहे, समाज माध्यमांचा वापर करताना कोणाच्याही भावनांना ठेच पोहोचेल, कोणाचाही अपमान होईल, अवमान होईल, कोणाच्याही चारित्र्य हनन होईल अशा प्रकारच्या पोस्ट स्वतः करू नयेत, इतरांच्या आलेल्या पोस्ट फॉरवर्ड करू नयेत आणि जिल्ह्यामध्ये अत्यंत चांगल्या प्रकारचं सामाजिक सौहार्द कायम राहावं यासाठी जिल्हा पोलीस दलाला मदत करावी. धन्यवाद.